धावपळीच्या जीवनात मनशांतीसाठी संतांचे विचार अंगीकृत करणे काळाची गरज आहे, असे मत सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केले. इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानातर्फे भजन स्पर्धा झाली. शनिवारी धुळे तालुक्यात कीर्तनकार आणि भजनी स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार करून मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानतर्फे भजन स्पर्धा झाली. शनिवारी धुळ्यात कीर्तनकारांचा आणि भजन स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव करण्यात आला. स्वामीनारायण मंदिर येथे झालेल्या कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, माजी खासदार सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष देवरे, भाजपचे संजय शर्मा, रामकृष्ण खलाणे, भारती माळी यांच्यासह भजनी मंडळाचे सदस्य उपस्थित होते. यावेळी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब भदाणे यांनी सांगितलं की यंदाच्या स्पर्धेत 133 भजनी मंडळांनी सहभाग नोंदविला होता. भक्तीचा हा सोहळा असाच निरंतर सुरू राहील.
मध्ये प्रत्येक मंडळाने पांडुरंगाच्या चरणी आपली भक्ती प्रार्थना अर्पण केली आणि त्याच माध्यमातून स्पर्धेमध्ये ज्या ज्या विभागीय जिल्हा परिषद स्तरीय ज्या ज्या भजनी मंडळांना प्रामुख्याने सादरीकरणामध्ये लीड मिळाला, गुणांकन मिळालं, अशा 20 प्रथम आलेल्या भजनी मंडळांची मागच्या कालच्या दिवशी 30 तारखेला अंतिम फेरी सादर केली. या अंतिम फेरीमधून 5 नव्हे तर 7, 2 उत्तेजनार्थ, 2 तृतीय क्रमांकाचे, 2 द्वितीय क्रमांकाचे आणि प्रथम क्रमांकाचे असे 7 बक्षीस देण्यात आले.
धावपळीच्या जीवनात माणूस सर्व व्यवस्था उभी करतो, परंतु मनाची शांतता भक्तीच्या मार्गातूनच मिळते. संतांचे विचार ऐकणे काळाची गरज आहे. संतांच्या मार्गदर्शनाने समाजाचा आणि देशाचा विकास होत असतो. संत परंपरेला व्यासपीठ मिळवून देण्याचा प्रयत्न या स्पर्धेतून झाले, अशी भावना मंत्री दादा भुसे आणि माजी खासदार सुभाष भामरे यांनी व्यक्त केली.
बाळासाहेब भदाणे आणि त्यांच्या संपूर्ण परिवार, मित्रपरिवाराने हा जो सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये उपलब्ध करून दिला. जसं रावल साहेबांनी सांगितलं की या धकाधकीच्या जीवनामध्ये माणसाच्या शांतीसाठी काही चांगल्या गोष्टी कानावर आल्या पाहिजेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता वारकरी संप्रदायाची भूमिका मोठ्या प्रमाणात आवश्यक आहे आणि याचं महत्त्व माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी पण त्या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे.